नमस्कार. सध्या जो Beed जिल्ह्याचं जे प्रकरण गाजते सरपंचाच्या हत्याचं, ज्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव आहे, हा वाल्मिक कराड आणि त्याचा आका हा काही फक्त बीडपुरता मर्यादित नाही आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये हा असा एक वाल्मिक कराड आहेच आणि त्याचा आकासुद्धा आहे. मग दादागिरीने जमिनी बळकावणे, मोठमोठे रिसॉर्ट खोलणे, त्या रिसॉर्टसाठी जर दोनशे एकर जमीन लागत असेल तर आजूबाजूच्या सगळ्यांना धमक्या देऊन, पिस्तूल लावून, चाकू लावून त्यांच्याकडनं ती त्यांना कन्व्हिन्स करून कन्व्हिन्स करून म्हणजे बळजबरी कन्व्हिन्स करून त्यांना त्यांची जमीन हडपणे, भाव जो आपल्याला पाहिजे तो देणे. शहरातला प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट मला मिळाला पाहिजे. त्यांच्या पाण्याच्या अवैध टँकर जे पाणी पुरवठा करतात बिल्डर लोकांना आणि इतर बिल्डिंग्सना, त्यांच्या रेती उपस्याचे डंपर, हे सगळीकडे आहे. अगदी शहरातले कॉन्ट्रॅक्ट ते फक्त मीच घ्यावे, मलाच मिळावे ह्यासाठी तिथे जर जिल्हा परिषद असेल, पालिका असेल, महापालिका असेल, त्याच्यावर दबाव आणला जातो आणि त्याला धमकावून वगैरे सगळे कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे वळवले जातात. तो काम करू नाही तर ना करू. दुसऱ्या शहरातला कचरासुद्धा आमच्या शहरात आणून टाका तरी चालेल, पण आम्हाला पैसा मिळाला पाहिजे. आता ह्या असे जे प्रत्येक शहरामध्ये वाल्मिक कराड आहेत, ह्यांची जमेची बाजू काय असते? यांच्याकडे दहा बारा पाळलेले पोरं असतात. त्यांना छू म्हटलं की ते धावत सुटतात. तो कोणावर धावतायत, का धावतायत, कशासाठी धावतायत त्यांना काही ठाऊक नसतं. त्यांना पैसा मिळतो, अय्याशी करायला मिळते, दारू मिळते, मटण मिळतं, चिकन मिळतं, पाहिजे ते मिळतं. आणि त्या पोटी त्यांना छू म्हटलं की ते जातात, कोणालाही ठोकतात, मारतात किंवा कायमचं संपवतात आणि एक दहशत निर्माण होते. त्या दहशतीतून हे असे वाल्मिक कराड उभे राहतात. दुर्दैव हे असतं की तिथे कायदा आणि सुव्यवस्था त्या शहरात नांदतच नाही, कारण पोलीस जे असतात ते या लोकांचे हस्तक बनतात. कसे बनतात? वर्दी खाकीची घालतात. त्यांचं कर्तव्य आहे की आम जनतेला, सामान्य माणसाला संरक्षण देणे, त्याच्यावर जर अन्याय अत्याचार झाला त्याची तक्रार नोंदवून घेणे आणि ज्यांनी केला अत्याचार केला त्याच्यावर कारवाई करणे. पण असं काहीच घडत नाही, कारण ह्या ज्या वाल्मिक कराड सादृश्य जे गुंड असतात शहरा शहरात, ती यांना नोटाचे बंडल पुरवतात. आता ह्यांना पोलीस म्हणावं की भडवा म्हणावं की दलाल म्हणावे, हा एक प्रश्न आहे. कारण जर Beed जिल्ह्यामध्ये एवढा या वाल्मिक कराडचा माज वाढला होता, एवढी ही पोरं त्याच्यासोबत जी पोरं होती ज्यांनी मर्डर केला सरपंचाचा, एवढा त्यांना जो माज आणि अहंकार आला होता, तो ही पोलीस आधी नव्हती उतरू शकत. त्या पोलीस स्टेशनमध्ये, Beed पोलीस स्टेशनमध्ये साडेतीन हजार फेक म्हणजे खोटे गुन्हे दाखल आहेत. का? लोकांवर दहशत निर्माण करण्यासाठी. एखाद्या बाईला घेऊन जाणे आणि मग त्यांनी या विनयभंग केला अशी केस दाखल करणं, मी समोरचे घाबरतील ना हो, तर लोक घाबरतात आणि पुढे येत नाही. असे साडेतीन हजार गुन्हे नोंदवताना पोलिसांनी कुठे लाज विकली होती? त्यांना का लाज नाही वाटली की हा फेक गुन्हा आहे? तुम्ही पाहिलं असेल मागे एक व्हिडिओ झाला होता karuna mundeचा, तिच्या गाडीतनं पोलिसांनी पिस्तूल काढलं होतं. आता तिने ते पिस्तूल आणलंच नाही, तिला फक्त ती वटवट करत होती Dhananjay munde विरोधात, त्यामुळे तिला शांत करण्यासाठी तिच्या गाडीतून पिस्तूल शोधल्या गेलं. आता असे हे भडवे पोलीस जर बीडमध्ये आहेत, असेच बीडमध्ये आहेत असं नाही, हे सगळीकडे आहेत. यांना पाहिजे फक्त नोटा. म्हणजे खाकीची वर्दी मिळाली कशासाठी, पण हे त्याचा उपयोग करतात कशासाठी? लोकांना घाबरवण्यासाठी, गुंडाचा हस्तक म्हणून त्याच्याकडून नोटा, बंडल, पैसा कमवण्यासाठी. आज किती ऑफिसर तिथे आले असतील बीडमध्ये, हे काही एका दिवसात उभं नाही राहिलं एवढं साम्राज्य. किती ऑफिसर आले असतील, किती गेले असतील. प्रत्येकाला ह्या लोकांनी रांड बनवलं. कशा कशाच्या जोरावर? पैशाच्या जोरावर. आणि अक्षरशः तिथे आलेले जे काही अधिकारी होते ते ह्यांचे हस्तक म्हणून त्यांनी काम केलं आणि म्हणून यांना एवढा माज आला आणि म्हणून त्या सरपंचाची हत्या झाली. आज या प्रकरणात suresh dhas आणि anjali damania नसत्या तर काहीच झालं नसतं, कसलीही चौकशी झाली नसती, कुठेच काही घडलं नसतं आणि हे प्रकरण असंच दाबलं गेलं असतं, जशी याच्यात अनेक प्रकरणं दाबल्या गेलेली आहेत. हे काही एक प्रकरण आहे असं नाही, का पहिलं आहे असंही नाही. तेव्हा ही जी कीड आहे भ्रष्टाचाराची, ही सर्वत्र लागलेली आहे. सर्वत्र पोलीस असेच भडवेगिरी करतायत. आज असं कोणतं पोलीस स्टेशन आहे, कोणत्या शहरातलं पोलीस स्टेशन आहे जिथे हप्ते वसूल केले जात नाही? प्रत्येक पोलीस स्टेशनला एक पोलीस असा ठेवलेला आहे की जो फक्त हप्ते वसुलीचं काम करतो. मग जे उशिरापर्यंत दारूचे बार, दारूची दुकानं उघडे असतील त्यांच्याकडून हप्ता मिळतो. जे ढाबे असतील, ज्यांना ज्यांच्याकडे लायसन नसेल पण दारू विक्री होते त्यांच्याकडून हप्ते मिळतात. जे वरली मटक्यावाले असतात त्यांच्याकडून हप्ते मिळतात. आणि असे अनेक अनेक प्रकारच्या ठिकाणाहून हे हप्ते वसूल करतात. आता हे काम पोलिसाचं आहे का हो?
पोलीस म्हणजे हप्ते गोळा करण्यासाठी लागणारा माणूस आहे का? त्याचं कर्तव्य काय, त्याचा धर्म काय आणि तो करतो काय? मग याला कोण करायला लावतं? हे सत्तेत बसलेली यंत्रणा. ते काय इतके निर्धास्तपणे हप्ते गोळा करतात? त्यातला थोडा अंश ते ठेवतात, बाकीचा वरती पाठवतात. तो वर करत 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 अगदी आमदारापासून, खासदारापासून, मंत्र्यापासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतो. कदाचित त्यातला काही भाग महाराष्ट्रातून सेंट्रल गव्हर्नमेंटलाही जात असावा. आणि म्हणून हे लोक इतकं बिनधास्तपणे करतात, कारण सगळ्यांना सगळंच माहिती आहे, काही लपलेलं नाही आहे की बाबा हा चुकीचं करतो, असं काहीच नाही आहे. तुम्ही बघा आता हे आमदार खासदार जे आहेत हे काहीच करत नाहीत, सेट होऊन जातात सिस्टममध्ये. एनिवे, जे ज्यांनी करायला पाहिजे ते तो करत नाही, कारण प्रत्येकाला इथे पैसा कमवायचा आहे. आणि म्हणून असे वाल्मिक कराड आणि Dhananjay mundeसारखे त्याचे आका हे तयार होतात आणि सामान्य जनतेची गळचेपी केली जाते. एवढंच या पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी यांना सांगितलं पाहिजे की बाबा प्रामाणिकपणे काम करा, तुमची नियुक्ती ज्यासाठी झाली ते करा, तर हे सगळं शक्य आहे. किमान जनतेने तरी उठाव केला पाहिजे की का असं होत नाही, का त्याच्यासाठी एका सरपंचाची हत्या व्हावी लागते. तर आपल्या इथे लोक एकत्र येत नाही, कॉन्फिडन्सच उरलेला नाही आहे. आपण शेपट हलवणारी लोकं, आपल्याला गुलामीची सवय आहे, त्यामुळे हा सगळाच असा जो माज वाढत जातो. आणि अशा प्रकारचे प्रत्येक शहरात, प्रत्येक विधानसभा क्षेत्रात, प्रत्येक लोकसभा क्षेत्रात एक राजा तयार होतो आणि तो माज करतो. आणि हे असंच अव्याहतपणे सुरू आहे आणि ते सुरूच राहणार आहे. कारण एक दोन anjali damania उभी राहिली किंवा एक धस उभा राहिला म्हणून सगळा महाराष्ट्र स्वच्छ झाला असं नाही आहे. आपल्याला वरकरणी महाराष्ट्र हा सुसंस्कृत वाटतो, पण असं काहीच नाही आहे. महाराष्ट्राला यू पी सारखाच या गुंडगिरीनी, भ्रष्टाचारांनी, भाईगिरीनी पार पोखरलंय. फक्त आम्ही त्याकडे लक्ष देत नाही.